राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळांमध्ये एक लाख वया वाटप करण्यात येणार आहे शुक्रवारी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या सहकार्यातून पुणे स्थित उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी एक लाख वया वाटप करण्यात येणार आहे बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज तसेच सुरेगाव रस्ता येथे सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रम येथे महंत उद्धव महाराज मंडलिक यांचे आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला प्राथमिक विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील एक हजार विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या यावेळी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे युवा उद्योजक ऋषभ पी आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे रामभाऊ काळे प्रदीप गरड प्राचार्य उत्तमराव खुळे मुख्याध्यापिका सौ आवारी मॅडम आदी उपस्थित होते यावेळी बोलताना दीपक त्रिभुवन म्हणाले की शांती चौक नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात योगदान राहिले आहे एक लाख वह्या वाटपाचा संकल्प जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक निलेश सांबरे व उद्योजक विजय कुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास नेणार आहे या पुढील काळात आम्ही जनतेच्या सेवेत नेहमीच उपलब्ध राहणार असल्याचे ते म्हणाले प्राचार्य उत्तमराव खुळे यांनी या उपक्रमाबद्दल सर्वांचे आभार मानून शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली या कार्यक्रमास प्रकाश सोनी जयेश मुसमाडे डॉक्टर रवींद्र वामन दत्तात्रय दरंदले डॉक्टर अनिल भाग्यवान दत्तात्रय साळुंके नितीन दंबाळे ज्ञानेश्वर तोडमल विजय सोनवणे भास्कर कोळसे किशोर कोबरणे प्रितेश सोळंकी रंगनाथ घाडगे अतुल त्रिभुवन प्रदीप भगत पंकज घोरपडे महेश देसरडा सचिन जाधव प्रणय भोसले ऋषभ संचेती रोहित काळे योगेश जाधव साई त्रिभुवन आदी उपस्थित होते बाबा झिरो एक झिरो एक करिता राहुरी तालुका प्रतिनिधी जालिंदर अल्लाद सन्मान्य दीपक भाऊ त्रिबोळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं सन्मान्य जिजाऊ संघटनेचे संस्थापकाध्यक्ष निलेशजी सांबरे यांच्या संकल्पनेतून आणि त्याचप्रमाणे पुणे येथील कथित उद्योजक विजय कुमार शेठी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना वहळ्या वाटप हा कार्यक्रम संपन्न होतोय या निमित्ताने उपस्थित माननीय दीपक भत्रिवंत आसरामाने सांग आदर्श मंथी येथील चेअरमन शिवाजीराव कपाले तसेच आरपीए तालुका अध्यक्ष मुलासनाणा साळवी माजी नगरसेवक प्रतीक जीकरन जया जयंत जी मुसमाडे प्रकाश जी सोनी सर्वजण जीजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या आशीर्वादाने माझ्या वाढदिवसानिमित्त श्रामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जेवल्या जिल्हा परिषद शाळा आहेत दीडशे शाळेमध्ये एक लाख वया वाटप करायचा मानस आमचा आहे तर प्रथम आम्ही आज महंत रामगिरी महाराजांचे दर्शन घेऊन व सुरेगावचे उद्धवजी महाराजांचं दर्शन घेऊन सुरेगावमध्ये आश्रमाच्या मुलांना पहिले वही वाटप करून आम्ही जिथं आम्ही लहानचे मोठं शिक्षण घेतलं तिथं आम्ही प्रथम संस्थापक आमचे शांतीतोग संस्थापक विजय कुमार त्यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथम ही शाळा निवडली व श्रामपूर मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्यांना प्रत्येकी दोन वयाचा संकल्प आमचा वाढदिवसानिमित्त आहे तरी आज या मुख्याध्यापक आपले शिवाजी छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उत्तमराव फुले पाटील यांनी आज अचानक या कार्यक्रमाला त्यांनी आमचं नियोजन एकदम व्यवस्थित पद्धतीने केलं जिल्हा परिषद या शाळा खूप सुंदर रीतीने जशा इंग्लिश मिडियम शाळा उदय झाल्या तशाच जिल्हा परिषद शाळा ही त्याच पद्धतीने चालल्या पाहिजे असा आमचा संकल्प आहे आणि आम्ही कायम जिल्हा परिषदच्या शाळांसाठी पहिल्यापासून मदत करत आलो आणि या वर्षी जिजाऊ संघटना विलेजी साबरे साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतून दहा लाख वया वाटप आम्ही आजपासून संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा शाळेमध्ये आम्ही आज नियोजन चालू केलेलं आहे रोज दहा दहा शाळा करून आम्ही आठ दिवसात एक लाख वाया वाटप करणार आहे तरी शांती चौघाचे सर्व सदस्य और इथले उद्योजक पतसंस्थेचे चेअरमन साहेब डायरेक्टर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व सर्व चॅनलवाले पत्रकार ज्यांनी आम्हाला प्रोत्सव केलं सहकार्य केलं त्यांचे मी पत्रकारांचे आभार मानतो व सर्व शिक्षकांचे आभार मानतो व आमचे शांती मंडळाचे सर्व सदस्य व पत्रकार बंधू यांचे आभार मानतो ओम सायराम ओम सायराम ओम सायराम आज आमच्या श्री छत्रपती शिवाजी हायसुलो ज्युनियर कॉलेज श्री शिवाजीनगर तालुक्यावरील या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आज सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारे सन्माननीय श्री दीपक भौत्रीभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना पाचवी ते बारावी प्रत्येकी दोन वया या ठिकाणी दिलेल्या आहेत खूप मोठं कार्य त्यांचं या परिसरामध्ये आहे विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या विद्यालयाच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा नेहमी या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अगदी उदंड शुभेच्छा देतो आणि असं सहकार्य आमचं या कामास त्यांचं पुढं राहावं आणि त्यांच्या पुढील राजकीय जीवनासाठी सुद्धा आमच्या सर्व सहकार्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो